नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्ह्यातील महत्त्वाच्या देवस्थानपैकी असलेल्या संबर येथील श्री दत्तात्रय महादेव संस्थान मंदिर अनेक वर्षापासून विकासाच्या प्रतीक्षेत होतं. पर्यटन विकास योजनेअंतर्गत 1.5 कोटी रुपये निधी शिवसेना नेते आनंद भरोसे यांच्या प्रयत्नातून मिळणार आहे. त्यामुळे देवस्थान परिसराचे सुशोभीकरण होऊन हा परिसर पर्यटनदृष्ट्या विकसित होणार आहे. परभणी जिल्ह्यात जी मोठी देवस्थाने आहेत त्यातील पुरातन श्री आनंदी महाराज समाधी मंदिर श्री क्षेत्र संबर हे इसवी सन 1517मधील असून जवळपास 508 वर्षापूर्वीचे आहे. या देवस्थानला विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि शेजारील राज्यातूनही भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी असते. मोठे देवस्थान असतानाही राज्य शासनानं हे ठिकाण क वर्ग पर्यटनामध्ये समाविष्ट केलेलं नव्हतं. त्यामुळे ग्रामविकास विभागाच्या पर्यटन विकास योजनेअंतर्गत या ठिकाणी विकास कामांना निधी मिळत नव्हता. शिवसेनेचे नेते आनंद भरोसे यांनी हे देवस्थान क वर्ग पर्यटन योजनेत समाविष्ट करण्याबाबत पाठपुरावा केला. त्या अनुषंगानं पर्यटन क्षेत्राच्या विकासासाठी शासनाने निधी द्यावा यासाठी शिवसेना नेते आनंद भरोसे यांनी पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी जिल्ह्यातील पर्यटन वाढीसाठी विविध महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा केली. या भेटीत मंत्री शंभूराज देसाई यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याने आता परभणी येथील पर्यटन विकासाला चालना मिळणार आहे. परभणी जिल्ह्यात अनेक पर्यटन स्थळे असून या स्थळांच्या विकासासाठी निधी आवश्यकता असते. त्यासाठी शिवसेना नेते भरोसे यांनी पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची भेट घेऊन दत्तात्रय महादेव संस्थान येथे पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी 1.5 कोटी, आसोला येथील मारुती मंदिर 1 कोटी, विठ्ठल रुक्माई मंदिर 50 लाख, खळी येथील खंडोबा मंदिर आणि मारुती मंदिर परिसरामध्ये पर्यटकांसाठी पायाभूत सुविधांसाठी 2 कोटी रुपये अशी एकूण 5 कोटी रुपयांच्या निधीची मागणी केली आहे. मंजूर निधीतून विकास कामातून पायाभूत सुविधांमध्ये वाढ होऊन पर्यटन वाढीस चालना मिळणार आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.